या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. हाळगावात सामायिक विहिरीवर मोटार चालू करण्यासाठी गेलेल्या महिलेला जीवघेणी मारहाण करण्यात आलेली आहे. आत्ताची मोठी बातमी आहे. गोरख उमाजी जाधव यांचं डोकं फोडण्यात आलेलं आहे, तर प्रमोद गोरख जाधव यांना लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आलेली आहे. शेतीच्या रस्त्याच्या वादातून ही मारहाण करण्यात आल्याचं समजतंय. तर कुख्यात गुंड नामदेव मोतीराम जाधव, बाबासाहेब जाधव यांनी दहशत माजवत ही मारहाण केली. दरम्यान या प्रकरणी जामखेड पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास नकार दिला. यामुळे जामखेड पोलीस आरोपीला पाठीशी घालते का, असा सवाल यामुळे उपस्थित राहतोय.
गौरव उमाजी जाधव, राहणार हाळगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्याबाई नगर. आणि सामायिक विहिरीवर जाताना दररोज इकून जाऊ नको, तिकून जाऊ नको, तरी आमचे भांडणं सुरू झाले. विहिरीपासून घरापर्यंत हाणायचे प्रयत्न केले त्यांनी. त्या मुलाला बी हाणलं, थोरल्या मुलाला बी हाणलं, धाकल्या मुलाला बी हाणलं. ते 7-8 जण माणसं.
थोरल्या मुलाचा हात मोडला.
थोरल्या मुलाचा हात मोडलं, सुनांना बी हाणलं, माझ्या डोक्याला बी खोर लागलं.
त्या मुलाच्या पाठीचं वळ सांग, बोल. घरापासून
घरापासून पार विहिरीपासून पार घरापर्यंत हानीत आणले मला काठीने. दोघं दोघं तिघं तिघं जण काठीने हाणले. 9-10 जण होती ती हाणायला. बायांना बी हाणले. होते मग.
सासऱ्यांना बी हाणलेलं आहे, मला पण हाणलेलं आहे, चाकून वार केलेला आहे, नवऱ्याला पण हाणलेलं आहे, दिरांना पण हाणलेलं आहे.
हात मोडलेला आहे.
हात मोडला आहे दिराचा.
सगळे आम्ही दवाखान्यात.
सगळ्यांना पण हाणलेलं आहे.
आम्हाला विहिरीवर येऊन देणार.
सामायिक विहिरीवर येऊ देत नाही ते. विहिरीवर गेल्यावर तलवारी आणते ते.
मला इकडे हाणा नाही.
पोरांना पण हाणलेलं आहे.
गोरख जाधव, संपत गोरख जाधव. विहिरीवर काय जाऊन देत नाही त्या, हाणमार करून अजिबात जाऊन देत नाही ते विहिरीवर. त्यांनी आम्हाला मुका जनावर त्यांच्या दगडाने, काट्याने, कुऱ्हाडीने हाणतात.
9-10 जण
विहिरीवर अजिबातच जाऊन देत नाही. समाकी विहीर असो.
खोऱ्याने.
खोऱ्याने.
लोखंडाच्या सळ्याने हाणतात.
लोखंड गाजवणे.
सळे. हात मोडलाय माझा.
हात मोडलाय माझा.
हात दाखव. वडिलांना वडिलांना हाणलं.
वडिलांना बी हाणले.
खोऱ्याने.
खोऱ्याने.
भावाला भावाला हाणलं.
भावाला बी हाणले काटे.